Audio Jungle.
नमस्कार, आपण पाहतात जे एन न्यूज. पाहूया सविस्तर बातमी. शरद पवारांनी घेतला माजी आमदार विक्रमसिंह सावंत यांच्याकडून जिल्ह्याचा राजकीय आढावा. जत प्रतिनिधी. माजी केंद्रीय कृषी मंत्री, राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांच्या हस्ते जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष बसवराज पाटील यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे उद्घाटन संख येथे संपन्न झाले. यावेळी शरद पवारांनी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष तथा माजी आमदार विक्रमसिंह सावंत यांच्याकडून जिल्ह्याचा राजकीय आढावा घेतला. जिल्ह्यामध्ये महाविकास आघाडी भक्कम आहे की नाही याची माहिती घेतली. माजी मंत्री शरद पवार व आमदार गोपीचंद पडळकर यांचा राजकीय वैर सर्वश्रुत आहे. आमदार गोपीचंद पडळकर यांनी आजपर्यंत शरद पवार यांच्यावर जहरी टीका केली, मात्र त्यांनी प्रत्युत्तर दिलं नाही. आमदार गोपीचंद पडळकर यांच्याकडून नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत आमदार विक्रमसिंह सावंत यांचा पराभव होता. त्या पार्श्वभूमीवर शरद पवार यांनी माजी आमदार विक्रमसिंह सावंत यांना जवळ बोलून घेत जिल्ह्याची व राजकीय काय परिस्थिती आहे याबाबत हितगुज केले. महाविकास आघाडीचे आमदार दोन आमदार यावेळी कमी झाले. शिराळा व जतची जागा महाविकास आघाडीला गमवावी लागली. त्या पार्श्वभूमीवर शरद पवार यांनी काँग्रेसचे माजी प्रदेशाध्यक्ष बाळासाहेब थोरात यांच्यासोबत चर्चा करून सांगली जिल्ह्यात महाविकास आघाडीचे बैठक आयोजित करण्याची सूचना देतो असे माजी आमदार विक्रमसिंह दादा सावंत यांना बोलले असल्याची चर्चा आहे. जिल्ह्यात महाविकास आघाडीला बसलेला फटका हा शरद पवार यांच्या जिवारी लागला असून जिल्ह्यात महाविकास आघाडी भक्कम करण्यासाठी शरद पवार यांनी आता पुढाकार घेतला आहे. त्या पार्श्वभूमीवर काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष तथा माजी आमदार विक्रमसिंह दादा सावंत यांच्याबरोबर केलेली राजकीय चर्चा महत्त्वाची मानली जात आहे. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत जिल्हा भाजप मुक्त करण्यासाठी माजी केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार आता पुढाकार घेणार का, याकडे आता लक्ष लागून राहिले आहे.
साहेबांनी, रमेश पाटील यांनी, होर्तीकरांनी, आमच्या मन